नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. मागच्या भागामध्ये आपण वृत्तींबाबत विवेचन त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आज पहिल्या क्रमांकाची वृत्ती आपण घेत आहोत, ती म्हणजे प्रमाणवृत्ती. पातंजली योगसूत्र असं आहे त्याचं, प्रत्यक्षानुमानगमः प्रमाणानि. प्रत्यक्ष अनुमान आगमः प्रमाणानि. आता त्याची मराठीतून फोड करूयात. प्रत्यक्ष म्हणजे काय? आपण जे बघतो ते. अक्ष म्हणजे डोळे, म्हणजे आपल्या डोळ्यांनी जे बघतो ते प्रत्यक्ष. अनुमान, अनुमान म्हणजे अंदाज, आपल्या पूर्वीच्या अनुभवावरून, आपल्या तर्कावरून केलेला अंदाज म्हणजे अनुमान. आगम म्हणजे पूर्वापार चालत आलेली, परंपरेनुसार चालत असणारी वृत्ती म्हणजे आगमवृत्ती. प्रमाणाने म्हणजे हे बघा, हे प्रमाणवृत्तीमध्ये तीन उपप्रकार आहेत. प्रत्यक्ष, अनुमान, आगम, प्रमाणाने. म्हणजे प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेलं मी सांगितलं, अनुमान म्हणजे आपला अंदाज, आणि आगम म्हणजे पूर्वापार चालत आलेल्या आपल्या काही संज्ञा किंवा काही व्याख्या किंवा आपल्याला जे सांगितलेलं असतं ते. हे समजायला थोडंसं तुम्हाला जरा अवघड वाटेल, पण मी अजूनही सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्याबद्दल मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. प्रत्यक्ष म्हणजे काय? प्रकार एक. या प्रमाणवृत्तीचे तीन प्रकार आपण केलेले आहेत, त्याच्यातला प्रकार एक असा आहे प्रत्यक्ष, म्हणजे आपण डोळ्यांनी जे बघतो, जे दृष्टिगोचर आपल्याला होतं ते. हे बघा, बऱ्याच वेळा मनाची वृत्ती काय असते, आपण लांबून जर बघितलं तर एका ठिकाणी एकदम चांगलं फूल किंवा फळ आपल्याला दिसतं, आपल्याला वाटतं हे फळ आहे, हे टवटवीत गुलाबाचं फूल आहे. पण जर आपण अजून जवळ गेलो तर आपल्याला जाणीव होती की अरे, हे जे आपण फूल बघतोय किंवा हे जे फळ बघतोय हे प्लास्टिकचं आहे. त्यामुळं मग काय होतं, आपला अंदाज त्या ठिकाणी चुकतो. ध्यानात घ्या बरं का, म्हणजे मग थोडासा क्लेश निर्माण होतो, आपली वृत्ती थोडीशी दोलायमान होती, थोडीशी चंचलता निर्माण होती. ही म्हणजे प्रत्यक्ष वृत्ती. प्रत्यक्ष आपल्याला डोळ्याने दिसतंय, आपल्या मनात तो भास निर्माण झाला की हे गुलाबाचं फूल आहे, पण ते काय होतं, प्लास्टिकचं. हा झाला पहिला प्रकार. अनुमान. अनुमान म्हणजे काय की बुवा पूर्वापार झाला तर काय अंदाज आपण बांधतो, एखादी गोष्ट आपल्या अनुभवावरून एखादा अंदाज त्या ठिकाणी बांधतो, ती वृत्ती म्हणजे अनुमान वृत्ती. आणि चौथी, तिसरी जी आहे, माफ करा, तिसरी जी आहे ती आगमवृत्ती. आगम म्हणजे पूर्वापार चालत आलेली किंवा परंपरेनुसार चालत आलेली किंवा आपल्या थोड्या मोठ्यांनी, ज्येष्ठांनी जे सांगितलेली गोष्ट आहे ती वृत्ती म्हणजे आगमवृत्ती. म्हणजे ह्या प्रमाणवृत्तीचे तीन प्रकार आहेत, प्रत्यक्ष, अनुमान आणि आगम. तर याची जर फोड आणखीन उदाहरणं जर द्यायचे झालं, आगमवृत्तीचं जर उदाहरण द्यायचं झालं, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार आपल्याला एक गोष्ट सांगितली जाते की हे जे आहे हे स्थल काल सापेक्षतेनुसार हे योग्य जे आहे आम्ही जे तुम्हाला सांगतो, तर पण अपवादात्मक जे आहे कधी कधी ती गोष्ट मिथ्यासुद्धा ठरू शकते. मग त्या वृत्तीमुळं आपल्याला क्लेश निर्माण होतो किंवा हे खोटं ज्ञान आहे असं आपल्याला वाटतं. पण ह्या ज्या वृत्ती आहेत ह्या कधी कधी आपल्याला सहाय्यभूत असतात, कधी कधी गुंतागुंतीच्या असतात, कधी कधी त्रासदायक असतात किंवा कधी कधी त्या नसता येतही. म्हणजे मला सांगायचं आहे की या ठिकाणी एक ध्यानात घ्या, हे ज्या वृत्तीचं मी विवेचन जे करतोय तुम्हाला या ठिकाणी, ह्या वृत्ती ज्या आहेत ह्या चित्ताच्या वृत्ती आहेत. चित्त आणि मन एकच आहे, ध्यानात घ्या. गुरुवर्य पातंजली ऋषींनी चित्तावर जास्ती भाष्य केलेलं आहे. मध्यंतरी एकाने कॉमेंट केलं कोणीतरी आपल्या सबस्क्रायबरनी की मनावर ताबा कसा मिळवायचा, मी त्या ठिकाणी येणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या चित्तवृत्तींवर ताबा मिळवायचा आहे. असो, आज आपण घेतली क्रमांक 1ची वृत्ती, प्रमाण वृत्ती ज्या 5 आहेत त्यातली पहिली वृत्ती आपण घेतली आहे. पुढील भागामध्ये आपण विपर्यय वृत्ती आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आजच्या पुरतं एवढंच. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ओम साईराम. धन्यवाद.